नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. उद्धव ठाकरेंचा भाजपासहित शिंदे गटाला दिला सर्वात मोठा धक्का. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत झाला सर्वात मोठा पक्षप्रवेश. मुंबईमध्ये ठाकरेंची ताकद पुन्हा वाढली. ठाकरेंनी उधळला मुंबईमध्ये विजयाचा गुलाल. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. मित्रांनो, जय महाराष्ट्र. शांत बसतील ते uddhav thackeray कसले? uddhav thackeray हे नेहमी शांत आणि संयमी असतात, पण म्हणतात ना, अचानकपणे शांत असलेले हे संकेत हे मोठ्या वादळाचे संकेत असू शकतात. आणि हे ठाकरेंचे भगवे वादळ आता मुंबईत जोराने वेगाने फिरू लागले आहेत आणि भगव्या वादळात भाजपा शिंदे गटाला नेस्तनाबूत करत आहेत. आणि या भगव्या वादळाने आता मुंबईमध्ये मोठा विजय संपादित केला आहे. मित्रांनो, एकीकडे शिंदेच्या गटामध्ये आणि भाजपामध्ये पक्षप्रवेश सुरू असताना मात्र शिंदे गटातून भाजपाच्या पक्षातून काही नगरसेवक आता uddhav thackeray यांच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करत आहेत. eknath shinde आणि भाजपाच्या पक्षातून जे काही नाराज नगरसेवक आहेत त्यांना भाजपाने आणि शिंदेंनी डावललं आहे. त्या नगरसेवकांची यादी आता समोर आली असून या यादीतून शेकडो नगरसेवक आता ठाकरेंच्या शिवसेनेत पक्षप्रवेश करत आहेत. या यादीमध्ये पंचायत समिती सभापती, नगरसेवक, काही आजी माजी नगरसेवकांचाही समावेश आहे. कारण आता शिंदे गटातील व भाजपामधील काही नेत्यांना वाटत आहे की युती झाली आहे आणि युतीमध्ये आपला काही नंबर लागणार नाही, आपल्याला येथे फक्त चादरी उचलायचेच काम करावे लागेल. यासाठी आता हेच नेते मंडळी, हेच बडे नेते uddhav thackeray यांच्या शिवसेनेमध्ये पक्ष करण्यासाठी रांगा लावल्या आहेत. या यादीमध्ये शिंदे गटातील 40 ते 50 आणि भाजपामधील 50 ते 60 असे नगरसेवक आता ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. यावरूनच असे दिसते की मित्रांनो, महायुतीमध्ये सर्व काही अलबेल नाही आहे असं तरी दिसत आहे. मात्र निवडणुकीच्या अगोदर हे होणारं बंड आता महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप घेऊन येऊ शकतो. मात्र दुसरीकडे ठाकरेंचा हा होत असलेला विजय हा फक्त ठाकरेंचाच नसून तमाम महाराष्ट्रातील मराठी माणसाचा आहे आणि याच मराठी माणसाच्या हितासाठी, याच मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी, याच मराठी माणसाच्या मातीसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना मराठी माणसाला पुढे करून मराठी माणसाच्याच मदतीने, मराठी माणसाच्याच हाताने आपला भगवा हा महापालिकेवर फडकवेल. कारण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका व पालिकेच्या निवडणुकामध्ये उद्धव ठाकरेंचा उमेदवार हा मराठी माणूसच असणार आहे आणि याच मराठी माणसासाठी ठाकरेंचे दरवाजे हे नेहमीच उघडे असणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिंदे गटातील नगरसेवक व भाजपातील नगरसेवक यांना ठाकरेंनी आपल्या शिवसेनेत घ्यावं का, त्यांना उमेदवारी द्यावी का? आपली प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.